श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण मुलांच्या टिफिनसाठी मुलांच्या आवडीची अशी मसाला भेंडी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे धुवून बारीक चिरलेली भेंडी, मोहरी, जिरे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, घरगुती काळा मसाला आणि मीठ. आपण कढई गरम केली आहे, त्यामध्ये तेल ओतूयात थोडंसं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडतडली की आता आपण जिरे टाकले त्यात. जिरे चांगले तळले गेले की आता आपण लगेच भेंडी टाकून घेऊया. भेंडी चांगली हलवून घ्यायची, म्हणजे जिरे, मोहरी आणि तेल सगळं भेंडीला लागलं जातं. एकसारखी हलवून घ्यायची. जितकं जास्त हलवल तितकं तेल भेंडीला सगळीकडं लागतं. आता तेल लागले सगळीकडं, त्यामध्ये आपण काळा मसाला आणि मीठ टाकूयात. काळा मसाला मीठ टाकल्यावरती थोडंसं हलवायचं आपण, कारण मसाला सगळा भेंडीला लागला पाहिजे. आपण भेंडी करताना पाणी वापरत नाही, मिठाच्याच पाण्यावरती भेंडी शिजते. आता आपण झाकून ठेवूयात. 5 ते 7 मिनिटात भेंडी शिजते. आता आपण बघूयात. बघा भेंडीचा कलर पण बदलला आहे आणि भेंडी खाली पण लागलेली नाही आहे. मस्त दिसते भेंडी. आता शिजली का चेक करूयात आपण. बघा शिजली आहे भेंडी. आता शेंगदाण्याचा कूट टाकला आणि एक 5 रुपयेवाली मॅगी मसाल्याची पुडी टाकूयात त्यात. मॅगी मसाला टाकल्यामुळे भेंडीची टेस्ट छान होते आणि मुलांना खूप आवडते. त्यामुळे ज्यांना कुणाला जरी भेंडी आवडत नसेल ते सुद्धा आवडीनं खातात. मुलांच्या टिफिनला दिल्यावरती डबा संपून रिकामा करून मुलं घरी आणतात. अशा पद्धतीने आपली भेंडी छान दिसते. आता गॅस बंद करायचा आणि एका प्लेटमध्ये काढूयात आपण. बघा भेंडी किती छान दिसते. मॅगी मसाला टाकल्यामुळे भेंडीला चव छान येते, दिसतेही छान, त्याला बघूनच तोंडाला पाणी सुटते. आता आपण थोडी कोथिंबीर टाकूयात. अशा पद्धतीने आपली मसाला भेंडी तयार आहे. एकदा करा आणि खाऊन बघा.